गव्याचा शोध या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलो आहे सह्याद्रीमध्ये एका घनदाट जंगलाच्या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवा, रानगवा ह्यांची पूर्णपणे माहिती घेणार आहोत आणि या भागात सातत्याने तिथल्या स्थानिक जे लोक आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात गव्याचे दर्शन झाले आहे किंवा ते रोज गव्याचा सामना करत आहेत. तर आपण ते या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की काय कारणे आहेत गव्याची या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिसण्याची, किंवा ते आपल्याला आज दिसतात का, आणि काही स्थानिक जर इथले आपल्याला रहिवासी मिळाले तर त्यांच्याकडून पण आपण काय त्यांचे किस्से आहेत किंवा इथे कोणकोणते प्रकारचे प्राणी आढळतात याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा जो रस्ता आहे मित्रांनो, हा वजराई धबधबा जिथे पडतो तिथून एक दरी तयार होते, त्या रोडनं आपण खाली निघाले आहोत. बघू शकताय खूप घनदाट असे जंगल आहे. रस्त्यात असा एक प्रकारचा एक खड्डा कोणत्या तरी प्राण्याने बनवला आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की हे कोणत्या प्राण्याचे काम असेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला जो धबधबा दिसतोय तो आहे वजराई धबधबा. वजराई धबधबा हा भारतातील सगळ्यात उंच धबधबा म्हणून ओळख आहे त्याची, पण तो 3 टप्प्यात पडतो. तुम्ही बघू शकताय समोर आहे वजराई धबधबा. वजराई धबधब्यातून जे पाणी येतं ते एक ओढ्या मार्गे ओढा असा तयार होतो खोल दरीत, तिथून उरमोड धरणात जातं. या साईडला आपण त्या दरीतच जाणार आहोत. तिथे स्थानिक रहिवासींच्या माहितीनुसार खूप मोठ्या प्रमाणात बिबट्या, अस्वल आणि गवे हे आढळतात. तर बघूयात आपल्याला आज काय कोणत्या प्राण्याचे दर्शन घडते का किंवा बघायला मिळतोय का. मित्रांनो, मी या ठिकाणी अगोदर 2 वेळा आलोय, कारण की 2 वेळा मी हे ट्रेकिंगसाठी आलेलो वजराई. इथून जो अलवडे या गावातून वजराई धबधब्याचा ट्रेक चालू होतो, पण याची माहिती बहुतांश लोकांना माहीत नाही. इथल्या स्थानिक लोकांनाच हा ट्रेक माहिती आहे, पण आम्ही इथला स्थानिक गाईड कोण सोबत नव्हता घेतला, त्यामुळं दोन्ही वेळा ट्रक तो अपूर्ण राहिलाय. त्यामुळे इथली बरीच माहिती मला माहीत आहे. तुम्ही जर कोणतीही माहिती नसेल तर एकटे येण्याचा प्रयत्न करू नका.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती घनदाट जंगल आहे. जंगलात आपण गवा आपल्याला बघा मिळतो का हे बघणार आहे. बघा, ते खाली एक दरी आहे. खूप हे घनदाट जंगल आहे. सोलो येण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. ज्याला माहिती असेल त्यानंच येऊ शकताय, पण शक्यतो करून सोलो कोणीही येऊ नका. मित्रांनो, हा खूप चित्त थरारक असा अनुभव आहे, कारण की एवढ्या घनदाट जंगलात एकट्याने यायचं म्हणजे जीवा उदार होऊन येण्यासारखं आहे. खाली बघू शकताय तुम्ही, दरी आहे आणि या दरीच बरेच पाणी या दरीच्या ठिकाणी जंगली प्राणी पाणी पिण्यासाठी येत असतात. कालपासून या भागात पाऊस थांबला आहे, त्याच्या अगोदर भरपूर पाऊस होता. मित्रांनो, हे बघा, वझरे धबधब्यातून येणारा प्रवाह आहे पाण्याचा. हाच जातो खाली उरमोडी धरणात. या ठिकाणी आता मी या दरीत पोचलो आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत.